मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आताची या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सटाण्यातून पाहत आहोत. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या धुळे लोकसभा मतदारसंघासाठी उभे आहेत आणि यांची सभा सटाणा या ठिकाणी सुरू असताना अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे स्टेजमागील बॅनर कोसळत असताना मागील कार्यकर्त्यांनी तो वेळीच सावरल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. या घडीची आपण आताची हे ब्रेकिंग दृश्य आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. कशा पद्धतीनं हे बॅनर वाऱ्यामुळे हलायला लागलं होतं आणि ते पडण्याची चिन्ह निर्माण झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी ते वेळीच सावरलं आणि शरद पवारांना यामुळे आपलं भाषण आटोपतं घ्यावं लागलं आहे. आताची ही ताजी दृश्य आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. कशा प्रकारे शरद पवारांना आपलं भाषण आटोपतं घ्यावं लागलं आणि कार्यकर्त्यांनी हा बॅनर वेळीच धरल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सटाणा प्रतिनिधी सुरेश बच्छाव, सटाणा.
माझे दोन शब्द संपत. तुम्हाला काही खून सांगायची गरज नाही. शोभाताईंची खून पंजा, पंजावर लक्ष ठेवा, पंजाच्या समोरचं वचन द्यावं.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती, 7875555319 व दीपिका गुजराती, 7875553199.